नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता जेवण झाल्यानंतर आपण जेवल्यानंतर त्याच ताटामध्ये हात धुवायचा का? हात धुल्यानंतर मग काय होतं, त्यामागे काय कारण आहे की आपण जेवण झाल्यानंतर त्याच ताटात हात धुवायचा का नाही, यामागील जी काही सत्यता आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. तर आता सगळीकडे ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा बऱ्याच ठिकाणी असं दिसून येतं की अनेक लोक जे आहेत तर जेवण केल्यानंतर त्याच ताटामध्ये हात धुतात. पण आता हे हात धुणे चुकीचं आहे का? आता जेवण केलेल्या ताटामध्ये आपण हात का धुवू नये? तर यामागे एक रहस्य आहे. तर ते काय रहस्य आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता बऱ्याच वेळा काय होतं की ह्या गोष्टी ज्या आहेत तर आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींना म्हणा किंवा लहान मुलाबाळांना माहिती नसतात, जेणेकरून यामागे काही दोष लागतात का इतर काही गोष्टी आहेत, तर ह्या गोष्टी आपण आपल्या घरातील इतर व्यक्तींना पण सांगणे गरजेचं असतं. कारण की बऱ्याच वेळा काय होतं की काही गोष्टी आपल्याला माहिती असून पण आपण मुलांना म्हणा किंवा घरातील इतर व्यक्तींना सांगत नाही. त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये ज्या अडचणी निर्माण होत असतात तर ह्या अडचणी निर्माण होऊ नये म्हणून ह्या गोष्टी आपण घरात सांगायच्या आहेत. तर त्यासाठी एक कथा सांगितली जाते. एक अत्यंत गरीब माणूस होता, गरीब कुटुंब होतं. तो गरीब व्यक्ती जेवायला बसला तेव्हा त्याची जी पत्नी होती तर तिने डाळ भात भाजी पोळ्या बनवल्या होत्या आणि हे जे सर्व आहे तर एका ताटामध्ये वाढलं होतं जेवण आणि घरी जे काही लोणचं होतं ते सर्व ताटात तिने वाढलं, जेवणाचं ताट तयार केलं आणि जेवण करून घेत होते. तर तो माणूस जेवायला बसला होताच, तेवढ्यात मग दारात एक महात्माजी भिक्षुक आले आणि ते म्हणाले की हे भाऊ, भिक्षाम देही भिक्षाम देही, भाऊ मी खूप उपाशी आहे, मला खूप भूक लागली आहे, मला काही जेवण मिळेल का, मी खूप दिवसापासून उपाशी आहे, असा तो मा भिक्षुक जो आहे तर तो म्हणू लागला. तर तो माणूस बेचारा जेवायला बसला होता, समोर ताट आहे आणि दारात एक उपाशी माणूस उभा होता. त्या माणसाने आदरपूर्वक मग त्याला बोलावलं, या महात्माजी आपण कुठून आले आहात असे मग त्या महा भिक्षुकाला विचारले. आमचे भाग्य खूप मोठे की तुम्ही आमच्या घरी आलात असं म्हटलं आणि तुमचे पाय आमच्या दारी लागलेत हे आमचं खूप मोठं भाग्य आहे असा मग तो माणूस म्हणू लागला. ते तपस्वी महात्मा होते. आसन देऊन त्यांना मग जेवायला बसवलं. स्वतःसाठी जे तयार केलेलं ताट होतं तर त्यांनी मग त्या तपस्वी महात्माजींना ते ताट दिलं. त्या गरीब व्यक्तीच्या घरामध्ये जे जेवण बनवलं होतं ते अगदी थोडंसंच बनवलं होतं. ते दोघे पती पत्नी या दोघांकरिताच, कारण की घरात काहीच जास्त नव्हतं, ते गरीब लोक होते, जेवढं होतं तेवढंच बनवलं होतं. थोडीशी डाळ भात भाजी ते सुद्धा कधी कधी ते मागून आणून खात होते, जे मिळत होतं तेच खात होते. आज जे जेवण होतं ते त्यांच्यासाठी देखील थोडं कमीच होतं. आता अतिथी आले, महात्माजी होते, त्यांना जेवायला दिलं. तो माणूस मग शांतपणे बसला आणि त्यांना जेवण देत राहिला. महात्माजी जेवण करू लागले. महात्माजी म्हणाले, आणखीन आणा, आणखीन थोडं जेवण आणा. त्यावर त्यांच्या पत्नीने सांगितलं, आता फक्त शेवटच्या दोनच पोळ्या उरल्या आहेत आणि तेवढ्याच उरल्या आहेत. जेव्हा त्यांच्या पत्नीने सांगितलं की फक्त शेवटच्या दोन पोळ्या आता शिल्लक उरल्या आहेत, तेव्हा मग ते बाहेर जेवायला बसलेले जे भिक्षुक म्हणजेच की महात्माजी होते, तर त्यांनी मग ते ऐकलं. आता यांच्याकडे फक्त दोनच पोळ्या शिल्लक आहेत असे मग समजले त्याला आणि काहीच नाही. तर तो गरीब माणूस जो आहे तर तो दोन पोळ्या घेऊन बाहेर आला आणि मग म्हणाला, महाराज हा प्रसाद घ्या. महात्माजींना त्यांनी विचारलं, दोन पोळ्या देऊ का? त्यावर महात्माजी म्हणाले, नको नको, आता नको. त्यांनाही समजलं की आता हे गरीब लोक काय खाणार, म्हणून त्यांनी त्या ज्या पोळ्या आहेत तर त्या घेण्यास मग नकार दिला. त्या गरीब माणसाने हात जोडून सांगितलं, तुम्ही आमचे अतिथी आहात, तुम्ही पोटभर जेवण केल्यानंतर. महात्माजी म्हणाले, ठीक आहे, एक ठेवा. मग एक पोळी त्यांनी ठेवली आणि जी दुसरी पोळी आहे शिल्लक उरली. त्या महात्माजींनी म्हणजेच की जे अतिथींनी डाळ भात भाजी खाल्ली आरामात. पाच आरामामध्ये पाच पोळ्या खाल्ल्या आणि पोटभर खाल्ल्यावर आनंदी झाले. पाच पोळ्या खाऊन त्यांचे पोट भरलं आणि मग ते त्यांच्या मार्गाने निघून गेले. आता त्या गरीब माणसांच्या घरी दोघे नवरा बायको जेवणाचे उरले होते. त्यांनी जेवणाची मग सर्व भांडी जी आहेत तर ते बाहेर आणून ठेवली आणि ताट लावले. उरलेली थोडीशी जी भाजी होती तर थोडासा भात होता, डाळ होती, त्यातून दोघांनी आपलं ताट तयार केलं. एक पोळी उरली होती ती दोघांनी अर्धी अर्धी घेतली. मग त्या दोघांनी जेवण केलं. आपण विचार करा की अर्ध्या पोळीचे कोणाचे पोळीने कोणाचं पोट भरतं का? दिवसभर त्या माणसाने काहीही खाल्लं नव्हतं, संध्याकाळीही काही मिळालं नाही, फक्त एक वेळेसच जेवायला मिळतं आणि नाश्ता काही झाला नव्हता, फक्त अर्धी पोळी मिळाली. त्यांनी मग ती अर्धी पोळी खाल्ली, दोघांनी थोडं खाल्लं आणि जसे त्यांनी जेवण केलं तेव्हा ते हात धुवायला बाहेर गेले. तर पूर्वी लोक अंगणात बाहेर जाऊन हात धु धुवायचे. आता सगळ्यांना ह्या गोष्टी माहितीच आहेत की कारण की ही जी परंपरा आहे की ताटात हात धुतले जात नाहीत. तुम्ही हे पाहिलं असेल की लोक ताटात हात धुत नाहीत तर बाहेर जाऊनच हात धुतात. आता आजही अनेक लोक आहेत की जे ताटात हात धुत नाहीत. इतक्या मोठ्या भंडाऱ्यात जिथे ऐंशी ते चाळीस हजार लोकांचं जेवण बनतं, पण तिथेही कोणी ताटात हात धुत नाहीत, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. ताटात हात धुण्याचा नियम नाही, पण ताटात हात धुवू नये. खूप लोक असतात जे घरात जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर आजकाल आळस इतका वाढला आहे की जेवणाच्या ताटावरून उठून जाऊन बाजूला हात धुवायला सुद्धा कंटाळा करत आहेत काही लोक. म्हणजेच की वॉश बेसिनपर्यंत जाऊन हात धुवू शकत नाहीत आणि तिथेच बसून मग ताटात हात धुतात. आता हात कधीही ताटात धुवू नये, कारण की ताटात व्यवस्थित जेवण करायचं असतं. आता तुमच्या ताटात आहे त्याचा एक एक अन्नाचा दाणा देवाला अर्पण करा. अनेक लोकांचा नियम असतो की जेव्हा जेवणाचे ताट समोर येते तेव्हा त्या त्यांच्या त्या जेवणाच्या ताटातून थोडेसे अन्न घेऊन देवाच्या नावाने मग खाली ठेवतात आणि त्यानंतरच मग जेवण केलं जातं. आता हे बऱ्याच ठिकाणी घडत असतं. आणि पाणी जेवणाच्या ताटाच्या चारही बाजूने फिरवतात आणि मग जेवण स्वीकारतात. तर देवाला भूक लागल्या लावल्यानंतर म्हणजेच की भोग लावल्यानंतर जेवण राहत नाही, ते प्रसाद बनतं. त्या प्रसादाचा एक एक दाणा आपण खाल्ला पाहिजे, तो फेकू नये म्हणून मग ताट स्वच्छ करून जेवण करावे. ताटात हात धुवू नये, ताट व्यवस्थित स्वच्छ करावे. आता ते लोक नवरा बायको त्यांनी मग काय केलं, अर्धी अर्धी पोळी खाल्ली, जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर बाहेर हात धुण्यास गेले. बाहेर त्यांनी हात धुतले. जिथे त्यांचे अंगण होते तर त्या अंगणात एक झाड होतं. त्या झाडाजवळ एक मुंगूस बसलेला होता. तर मुंगूस ज्यांच्याबद्दल तुम्हाला माहितीच असेल, आता साप आणि मुंगसाच्या लढाईमध्ये मुंगूसच जिंकतो कधी पण. आता तो जो मुंगूस आहे तर तिथेच बसलेला होता. त्या व्यक्तीने मग हात धुतल्यानंतर त्यांचं पाणी मुंगसाच्या शेपटीवर पडलं. शेपटीचा अर्धा भाग ओला झाला आणि जसे शेपटीवर पाणी पडलं तसं त्याचा रंग बदलला, सोनेरी झाला. त्या सोनेरी मुंगसाने त्याची शेपटी पाहिली आणि त्या व्यक्तीला म्हणाला, भाऊ तुम्ही माझ्यावर पाणी टाकलं तर बघा माझा अर्धा मागचा भाग सोनेरी झाला आहे, माझा रंग बदलला आहे, माझी शेपटी सोनेरी झाली आहे. तुम्ही एक काम करा, माझ्या पूर्ण शरीरावर पाणी टाका म्हणजे मी सुंदर होईल. तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही, मी तर माझे हात धुवून घेतले आहेत. मुंगूस म्हणाला, ठीक आहे भाऊ, काही हरकत नाही, पण तुम्ही हे सांगा की तुमचं हात धुतलेलं पाणी माझ्या शरीरावर पडल्यामुळे माझा रंग कसा बदलला, सोनेरी कसा झाला? आता मला माझं पूर्ण शरीर सोनेरी करायचं आहे. अर्ध्या सोनेरी झालेलं आहे, आता पूर्ण शरीर मी सोनेरी कसं होईल? उद्या मी परत येतो, तुम्ही माझ्या शरीरावर उद्या परत हात धुवा. तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही, आता तू जा, धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात जा. ते यज्ञ करत आहेत. त्या यज्ञात खूप सारे तपस्वी महात्मा आणि खूप सारे ब्राह्मण लोक आले आहेत. जिथे आणि तपस्वी महात्मा हात धुतात तिथे मग तू जा. धर्मराज युधिष्ठिर सर्वांना अन्नदान करत आहेत. खूप मोठे यज्ञ चालू आहे. जा, जर तुझ्या एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या ब्राह्मणाच्या किंवा मग एखाद्या तपस्वीचा हात धुतलेल्या पाण्यामुळे जर तुझा रंग सोनेरी झाला तर समज धर्मराजांचा यज्ञ पूर्ण झाला, संपन्न झाला त्यांचा यज्ञ. मग आता मुंगूस खूप आनंदी होऊन धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात गेले, जिथे खूप सारे अनेक लोक जे आहेत तर ते जेवण करत होते, तपस्वी होते, एकापेक्षा एक महात्मा होते आणि काही ब्राह्मणही होते. जिथे सर्व लोक हात धुत आहेत तिथे मुंगूस जाऊन बसले. हजारो नव्हे लाखो लोकांनी, ब्राह्मणांनी, महात्मांनी प्रसाद घेतला आणि सर्वांनी हात धुतले, पण मुंगसाचा रंग सोनेरी झाला नाही. आता सर्व लोक जेवण करून दक्षिणा घेऊन ब्राह्मण निघून गेले. त्यानंतर धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, पहा, राजांची सभा भरली आहे. त्या राजांच्या सभेत अर्जुन म्हणाला, भीम म्हणाला, पहा, आजपर्यंतच्या इतिहासात एवढं मोठं अन्नदान जितके आमच्या मोठ्या भावाने धर्मराज युधिष्ठिरांनी केलं आहे, इतकं मोठं यज्ञ कुणीही केलं नाही, इतकं मोठं अन्नदान कुणीही केलं नाही, इतकं सोनं, चांदी, हिरे, मोती जे दान दिलं आहे, इतकं मोठं दान आजवर कुणीही केलं नाही. असे मग तेव्हा मुंगूस बोलू लागला. मुंगूस म्हणाला, भीम भाऊ शांत राहा, इथे कुठलाही यज्ञ झाला नाही. यज्ञ तर एका गरीब माणसाच्या घरी झाला होता. भीमाने मुंगसाला बोलावले आणि विचारलं, तू कोण आहेस? मुंगूस म्हणाला, मी मुंगूस आहे. भीम म्हणाला, मग तुझं शरीर सोनेरी कसं झालं? अर्ध शरीर सोनेरी कसं झालं? मुंगूस तर असे नसते. तुझं हे केस सोनेरी चमकत आहेत, असं कसं झालं? त्यांनी विचारलं. जवळच एक गाव आहे. त्या गावात एक गरीब माणूस राहतो, जो खूप श्रद्धा आणि भक्तीने देवाला मानतो. त्याला जे काही भिक्षेमध्ये मिळते त्याचे जेवण बनवून तो खातो. त्याने जेवण करून जसे हात धुतले आणि त्यांचे पाणी माझ्या शरीरावर पडलं, तसं माझं अर्ध शरीर सोनेरी झालं. त्यांनी मग सांगितलं, युधिष्ठिराच्या यज्ञात जा, जर तुझं पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समज त्यांचा यज्ञ पूर्ण झाला. पण ऐक भीम, तुझा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही. मी इथे बसलो आहे, भिजत राहिलो, पण माझं शरीर सोनेरी झालं नाही. आणि तुम्ही म्हणतात की धर्मराजांनी एवढं मोठं यज्ञ केलं, एवढं मोठं दान केलं, तो गरीब माणूस होता आणि त्याच्या हात धुण्यामुळे माझं शरीर बदललं. इथे तर खूप लोकांनी खाल्लं, काहीही झालं नाही. इतक्या ब्राह्मणांनी खाल्लं तरी पण काही झालं नाही. आता श्रीकृष्ण त्या सभेतच बसले होते. मग श्रीकृष्ण मंद हसत होते. अर्जुन म्हणाला, हे श्याम, हा मुंगूस कोण आहे आणि हा काय सांगत आहे? आम्हाला माहिती नाही, तुम्ही सांगा, यज्ञ पूर्ण झाला की नाही? आता सभेत चर्चा होऊ लागली की धर्मराज यांनी एवढे पैसे खर्च केले आहेत पण त्यांचा यज्ञ पूर्ण झाला नाही. मुंगूस म्हणत आहे की यज्ञ तर पूर्ण झाला नाही. जोपर्यंत पूर्ण शरीर सोनेरी होणार नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण मानला जाणार नाही, संपन्न होणार नाही. तर आता श्रीकृष्ण जींना विचारलं तेव्हा मग श्रीकृष्णजी म्हणाले, ऐका, तुमचा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही म्हणूनच त्याचं शरीर जे आहे तर अजून पूर्ण सोनेरी झालं नाही. जेव्हा तुमचा यज्ञ पूर्ण होईल तेव्हा त्याचं शरीर नक्कीच सोनेरी होईल. अर्जुन म्हणाला, प्रभू, माझ्या भावाने जितका मोठा यज्ञ केला तसा यज्ञ आजवर कोणीही केला नाही. जर केला नाही तर मग त्याचं शरीर सोनेरी कसं झालं नाही हे सांगा. आधी तर एवढा मोठा यज्ञ कोणी केला नाही आणि जर त्यांचं पूर्ण शरीर सोनेरी होणार असेल तर अजून त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही असा मग प्रश्न पडला. हे मला जाणून घ्यायचं आहे असे मग ते म्हणाले. आता तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मुंगूस सोनेरी कसा झाला? अर्जुन हा मुंगूस त्या गावात गेला होता तर तो एक जो गरीब माणसाकडे गेला होता तो देवाला श्रद्धा आणि भक्तीने स्मरण करत असतो आणि देवावर खूप श्रद्धा ठेवतो. त्याच्या मनात कुठलाही छलकपट नाही, सरळ स्वभावाचा होता. तो जेवणासाठी बसला होता. तसाच एक अतिथी आला. त्याने मग आपले ताट पुढे केले आणि संतोषजनक जेवण त्याला दिले. आपले संपूर्ण ताट त्याने अतिथीला अर्पण केले. आता त्यानंतर उरलेली जी अर्धी पोळी त्याने खाल्ली आणि अर्धी पोळी त्याच्या पत्नीने खाल्ली. संतोषजनक भावनेने त्यांनी अतिथीला जेवण दिले. जे मिळाले ईश्वराचे आभार मानून त्यांनी मग ते जे जेवण आहे तर ते खाल्ले. त्या संतोषी भक्ताने हात धुतल्यावर त्याचे हात धुण्याचे पाणी मुंगसाच्या शरीरावर पडले. तेव्हा मग त्या मुंगसाचे अर्धे शरीर सोनेरी झाले आणि मग अर्धे शरीर मुंगसाचे राहिले. तर अर्जुन म्हणाला, प्रभू, हे काय? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुन, तुझ्या भावाने करोडो रुपये खर्च करून तो यज्ञ केला. त्याने जितके पुण्य मिळाले नाही त्यापेक्षा अधिक पुण्य त्या खऱ्या भक्ताला मिळाले, त्या संतोषी भक्ताला मिळाले, ज्याने एका खऱ्या तपस्वीला जेवण दिले, कारण तुझ्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून तू करोडो रुपये खर्च करू शकलास. पण त्या व्यक्तीकडे फक्त एक ताट जेवण आणि पाच सहा पोळ्या होत्या. त्याने मग त्याचे संपूर्ण दान केले, जे त्याच्याकडे होते सर्वस्व दान केले. तेव्हा त्याला मग अधिक पुण्य मिळाले. त्याच्या सर्वस्वाच्या नावावर फक्त ताटातील जेवणच त्याची संपत्ती होती, तीच त्याची मालमत्ता होती. अर्जुन म्हणाला, आता याचे पूर्ण शरीर सोनेरी कसे होईल? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, तुझ्या राज्यात कोणी भुकेला आहे का? आधी त्याला शोधा. शोध घेतला तर मग कळाले की जंगलात एक महात्मा उपाशी बसले होते, तपश्चर्या करत होते. धर्मराजाच्या यज्ञात सर्व ब्राह्मणांनी जेवण केले होते, पण एका व्यक्तीने जेवण केले नव्हते. तो तपस्वी तिथे बसलेला होता. त्या महात्म्याला बोलावण्यात आले, विनंती करण्यात आली की चला आपण जेवण करा. त्यांना जेवण दिले गेले आणि जसे त्यांनी हात धुतले, त्याचे हात धुण्याचे पाणी मुंगसाच्या शरीरावर पडले आणि त्याचे संपूर्ण शरीर सोनेरी झाले. पुढेपासून मागेपर्यंत तो एकसारखा सोनेरी झाला आणि तिथे एक घंटा बांधलेली होती आणि ती आपोआप टन टन वाजू लागली. युधिष्ठिर, तुमचा यज्ञ संपन्न झाला. यज्ञ कधी संपन्न होतो? जेव्हा जेवण दिले जाते. कोणताही यज्ञ करा, पण जोपर्यंत अन्नदान गरजू लोकांना करत नाही, खऱ्या संत ऋषीमुनींना दान करत नाही, तोपर्यंत यज्ञ पूर्ण होणार नाही. त्यामुळे मग सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भुकेलेल्यांना जेवण देणे, अन्नदानाचा यज्ञ असतो. तुम्ही इतर कोणत्याही यज्ञामध्ये जास्त गुंतू नका. गरजू भुकेल्या व्यक्तींना जेवण द्या, तोच सर्वात मोठा यज्ञ आहे. त्यामुळे खऱ्या मनाने केलेले दान, गरजूंना केलेले दान आणि भुकेल्यांना दिलेले जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा मग कमी नाही. अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेवण केलेल्या ताटामध्ये हात धुतल्यामुळे ताटात असलेल्या अन्नाचा, म्हणजेच की जो आपण प्रसाद म्हणतो, त्याचा अपमान होतो आणि त्यामुळे माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होतात आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबी येत असते. म्हणूनच मग जेवणाच्या ताटामध्ये कधीही हात धुवू नये. तर मग ही जी गोष्ट आहे, तर ही गोष्ट आपल्या घरातील मुलांना म्हणा किंवा इतर व्यक्तींना माहिती नसते. आता जर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती समजली असेल तर इथून पुढे तरी चुकूनही ताटामध्ये हात धुवू नका. यामुळे आपल्या घरामधील अन्नपूर्णा देवी आपल्यावरती नाराज होत असते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.